नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याचा शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय. होय, त्यांनी आज मंत्रालयात पर्यावरण, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री यांना भेटून कृत्रिम फुलाच्या वापरावर बंदी घालण्याचं निवेदन दिलं आहे. शेतकऱ्यांनी शेतात पिकवलेल्या नैसर्गिक फुलाऐवजी चीनमधून आयात केलेल्या फुलांचा वापर राज्यभर करण्यात येत आहे. कृत्रिम फुलाच्या वापरामुळं शेतकऱ्यांवर ओढवलेल्या आर्थिक संकटातून शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी शेतकरी हितास्तव पर्यावरण विभागामार्फत आवश्यक ती कायदेशीर उपाययोजना करत कृत्रिम फुलावरती बंदी आणावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कृषी मंत्र्यांनी एक या ठिकाणी पत्र लिहिलेलं आहे. त्या पत्रामध्ये काय लिहिले ते आपण पाहूया. विषय: कृत्रिम फुलाच्या वापरास कायदेशीर प्रतिबंध करण्याबाबत. कृत्रिम फुलाच्या वापरावर बंदी घालण्याबाबत माननीय मंत्री फलोत्पादन व क्षारभूमी विकास यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या उपस्थितीत दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी विधानभवन येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. कृत्रिम फुलाच्या वापरामुळे फुलशेती धोक्यात येऊन शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. तसेच हरितगृह नष्ट होऊन शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ लागले आहे. याबाबत शेतकऱ्यांनी व राज्यातील विविध लोकप्रतिनिधींनी देखील माझ्याकडे तक्रार करून कृत्रिम फुलाच्या वापरास कायदेशीर प्रतिबंध करण्याबाबत आग्रही मागणी केलेली आहे. एकंदरीत कृत्रिम फुलाच्या वापरामुळे शेतकऱ्यांवर ओढवलेल्या आर्थिक संकटातून शेतकऱ्यांची सुटका करण्यासाठी शेतकरी हितास्तव पर्यावरण विभागामार्फत आवश्यक कायदेशीर उपाययोजना करावी ही विनंती या पत्राद्वारे केलेली आहे. जर कृत्रिम फुलाला जर बंदी आली तर शेतकऱ्यांचे जे फुलं आहेत त्या फुलांना मार्केटमध्ये रास्त भाव मिळेल आणि त्यांची आर्थिक प्रगतीसुद्धा होईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.